ओम नमः शिवाय. घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर आहे. वेरूळपासून अवघ्या 1.5 किलोमीटरवर असलेले घृष्णेश्वर हे शंकर मंदिर भारतातील महत्त्वाचे धर्मस्थळ आहे. तसेच 12 ज्योतिर्लिंगातील हे शेवटचे ज्योतिर्लिंग. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथामध्ये या मंदिराचा उल्लेख आढळतो. तर आज आपण याच मंदिराला जाणार आहे आणि सर्व मंदिराची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? एकदम मजेत ना? तर मित्रांनो, मी आज आलेलो आहोत आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असलेल्या वेरूळमध्ये आणि वेरूळमध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं प्राचीन शिवलिंग पाहायला भेटतं, ते म्हणजे या ठिकाणी असलेलं घृष्णेश्वराचं हे मंदिर आज आपण पाहण्यासाठी आलो. हे मंदिराचं विशेष म्हणजे हे मंदिर किंवा ही जी या ठिकाणी असलेलं शिवलिंग हे 12 ज्योतिर्लिंगामधलं एक आहे. तर मित्रांनो, याच वेरूळ गावामध्ये असलेलं हे घृष्णेश्वराचं मंदिर आज आपण पाहणार आहोत आणि दर्शनसुद्धा घेणार आहोत. आणि कशा पद्धतीने तुम्ही इथं आल्यानंतर राहू शकता, कुठे जेवू शकता किंवा कशा पद्धतीने तुम्ही इथली व्यवस्था आपली करू शकता, ते मी सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर आपण पहिल्यांदा जाऊया आपल्या घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेण्यासाठी.
तर मित्रांनो, तुम्हाला या घृष्णेश्वर मंदिर पाहण्यासाठी यायचे असेल तर तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी सर्व मार्गे तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, ज्यामध्ये विमान प्रवास, टॅक्सी, तसेच एसटीने, तसेच तुम्ही या ठिकाणी रेल्वेने सुद्धा येऊ शकता. जर तुम्ही रेल्वेने येणार असाल तर जवळचे रेल्वे स्टेशन हे संभाजीनगर रेल्वे स्टेशन आहे. यापासून हे मंदिराचं अंतर हे 25 किलोमीटर आहे. जर तुम्ही विमानाने येणार असाल तर याच्या जवळचं विमानतळ हे संभाजीनगर आहे. हे याचे अंतर या मंदिरापासून 24 किलोमीटर आहे. तर मुंबईहून, तेच मुंबईहून, पुण्याहून आणि इतर ठिकाणावरनं तुम्हाला एसटीने सुद्धा या ठिकाणी येऊ शकता. या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला सर्व मार्ग हे सोयीस्कर आहे. तसेच तुम्ही जर संभाजीनगरमध्ये आला तर त्या ठिकाणावरनं मंदिरापर्यंत येण्यासाठी तुम्हाला टॅक्सीसुद्धा आहे. तुम्ही टॅक्सीसुद्धा भाड्याने करून या ठिकाणी येऊ शकता.
तर मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी तुम्ही वेरूळमध्ये आले तर या ठिकाणी वेरूळची जी लेणी आहे ती बंद असते, त्यामुळे तुम्हाला इथं गर्दीसुद्धा जरा कमीच पाहायला भेटते. तर आपण आता मंदिराच्या दिशेने चाललो आहे आणि हे बघा, इकडनं असे तुम्हाला दुकानसुद्धा पाहायला भेटतात आणि उन्हाचा कडाका भरपूर आहे, त्यामुळं संपूर्ण अंग हे ओलचंब होत चाललं आहे.
वेरूळ गावातील येलगंगा नदीजवळ हे मंदिर असून छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराचा प्रथम 16व्या शतकात जीर्णोद्धार केला.
सध्याचे अस्तित्वात असलेले मंदिर इसवी सन 1730 मध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाईंनी बांधले असून नंतर शिवभक्त अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा परत एकदा जीर्णोद्धार केला. मंदिराचे बांधकाम लाल रंगाच्या दगडामध्ये करण्यात आलेले आहे. या मंदिराचे नक्षीकाम अवर्णनीय असे आहे.
तर मित्रांनो, मंदिरापाशी आल्यानंतर आपल्याला इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे, परंतु त्या अगोदर या ठिकाणी मंदिरामध्ये कुठलाही मोबाईल अलाउड नाही आहे. त्यामुळे तुम्ही मोबाईल इथे टाकू शकता, इथे ठेवू शकता या लॉकरमध्ये. इथं 5 रुपये तुम्हाला पर मोबाईल द्यायला लागतात, म्हणजे तुमचे 2 मोबाईल असेल तर 10 रुपये, 4 मोबाईल असेल तर तुम्हाला 20 रुपये द्यायला लागतात. तर अशा पद्धतीने आपण मोबाईल ठेवून आतमध्ये जाणार आहोत.
या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी काही नियम आहेत. यामध्ये पुरुषांना जर या मंदिरामध्ये जाऊन गाभाऱ्यामध्ये दर्शन घ्यायचे असेल तर तुम्हाला कमरेच्या वरती कुठलेही वस्त्र परिधान करायचे नाही, ज्यामध्ये शर्ट, टी शर्ट अथवा बनेल तुम्हाला या ठिकाणी घालावी लागत नाही. तसेच जर स्त्रियांसाठी जर तुम्ही या मंदिरामध्ये दर्शन घ्यायचे असेल तर कुठल्याही प्रकारचे निर्बंध या ठिकाणी नाही आहेत. या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी तुम्ही जर गेलात तर या ठिकाणचं जे गर्भस्थान आहे ते खूप मोठं आहे, त्यामुळे या ठिकाणी अनेक भाविक एकाच वेळेस दर्शन घेऊ शकतात. तसेच या ठिकाणी कुठल्याही प्रकारची VIP entry आपल्याला मिळत नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सर्वसामान्याच्या रांगेमध्ये उभे राहूनच आपल्याला या ठिकाणी दर्शन घ्यावे लागते. असे सांगितले जाते की 16व्या शतकामध्ये औरंगजेबाने अनेक वेळा या मंदिरावरती हल्ला केला आणि याला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो नाकाम झाला, कारण की या मंदिरामध्ये त्या काळी जाण्यासाठी जो मार्ग होता तो अगदी छोटा होता आणि या मार्गाने आतमध्ये जाण्यासाठी वाकून जावे लागत होते आणि वाकणे हे औरंगजेबाला मंजूर नव्हते. त्यामुळे या मंदिराला कुठल्याही प्रकारचे इजा औरंगजेबाला करता आली नाही. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात पारंपरिक दक्षिण भारतीय वास्तू पाहता येते. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर परिसरात अंतर्गत कक्ष आणि गर्भगृह आहे. या मंदिराचे बांधकाम हे 4400 चौरस फूट क्षेत्रावरती पसरलेले आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर परिसरामध्ये 5 स्तरीय उंच शिखर आणि अनेक खांब आहेत, जे पौराणिक गुंतागुंतीच्या कोरीव कामाच्या स्वरूपात बांधलेले गेले आहेत. मंदिराच्या आवारात बांधलेला लाल दगडीचे भिंत मुख्यतः भगवान शिव आणि भगवान विष्णू यांचे 10 अवतार दर्शवतात. गर्भगृहात पूर्वीकडे शिवलिंग असून तेथे नंदीश्वराची मूर्तीही आपल्याला पाहायला मिळते.
मुख्य मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आपण येऊन पोचतो या ठिकाणी असलेल्या शिवालय तीर्थकुंडाकडे. असं म्हटलं जातं की घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर शिवालयाचं दर्शन घेतलंच पाहिजे. शिवपुराणात या मंदिराविषयी अनेक कथा सांगितल्या गेल्या आहेत. प्राचीन काळी देवगिरी नावाच्या पर्वतावर सुधर्म नावाचा ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण त्याची पत्नी सुदयासोबत राहत होते, पण त्यांना कुठलेही मूलबाळ नव्हते. त्यामुळे सुदयाने तिच्या नवऱ्याचे लग्न आपल्या बहिणीशी म्हणजेच घुष्मा हिच्याशी लावून दिले. काही कालांतराने घुष्मा आणि सुधर्माला एक पुत्रप्राप्ती झाली. यानंतर मात्र सुदयाला त्या मुलाचा तिरस्कार वाटू लागला. त्यामुळे तिने त्या मुलाला मारले आणि छोटे छोटे तुकडे करून या कुंडामध्ये फेकून दिले, ज्या ठिकाणी घुष्मा ही भगवान शंकराची पूजा करत असे. घुष्माला हे कळल्यानंतरही तिने भगवान शिवाची पूजा सुरूच ठेवली. दररोज ओम नमः शिवाय मंत्र म्हणायची आणि शिवाची पूजा करायची. अतूट भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकर तिच्या मुलासह घुष्मासमोर हजर झाले आणि आपल्या बहिणीने आपल्या मुलाला कसे मारले हे सांगितले. जेव्हा घुष्माला हे कळले तेव्हा घुष्माने भगवान शंकराला आपल्या बहिणींना क्षमा करण्यास विनंती केली. मग घुष्माने भगवान शंकराकडे वरदान मागितले की ज्या ठिकाणी घुष्मा दररोज शंकराची पूजा करत असे तेथे भगवान शंकर सदैव राहावेत. व घुष्माने हे सांगताच भगवान शंकराने स्वतःचे ज्योतिर्लिंगात रूपांतर केले आणि तेव्हापासून या तलावाला शिवालय म्हणून ओळखले जात आहे. मंदिर आणि मंदिर परिसर पाहून झाल्यानंतर आता वेळ होती या ठिकाणी राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था पाहिजे. तर या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर तुम्हाला मंदिर परिसरामध्ये अनेक उत्तम अशी हॉटेल्स मिळेल, ज्या ठिकाणी तुम्ही जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. त्यातल्या त्यात यामध्ये असलेले थाळी पद्धत खूप मला चांगली वाटली, कारण की 180 पासून तुम्हाला परवडेल त्या किमतीमध्ये या ठिकाणी थाळी उपलब्ध आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेतला आणि पोचलो आमच्या रूमवरती. इथे तुम्हाला रूम हवे असेल तर तुम्हाला येथे AC room 2000 ते 2500 रुपयापर्यंत AC room मिळू शकतात. तसेच या ठिकाणी तुम्हाला जर यापेक्षाही कमी किमतीमध्ये रूम हवे असेल तर तुम्हाला येथे असलेले आश्रम तसेच वेगवेगळे ट्रस्टच्या रूम तुम्हाला इथे घेता येईल, ज्याची प्राईस ही 800 पासून सुरुवात होते. त्यामुळे या परिसरामध्ये राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय तुमच्यासाठी होऊ शकते. तुम्ही जर या ज्योतिर्लिंगाला आल्यानंतर आजूबाजूला काही प्रेक्षणीय स्थळं पाहायला मिळतात, त्यामध्ये ज्यामध्ये अजिंठा लेणी, एलोरा गुहा, बीबी का मकबरा, दौलताबाद किल्ला, बौद्ध लेणी, सिद्धार्थ गार्डन, सलीम अली तलाव, बनी बेगम गार्डन, जैन लेणी, पंचाकी, खुलदाबाद असे अनेक पर्यटन स्थळे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
आणि या ठिकाणी आल्यानंतर या परिसराचा छानपैकी आनंदही घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या दत्ता म्हाळसकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा datta mhalaskar vlog. नमस्ते.